नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दसरा, दिवाळी ते नवरात्र ऑक्टोबर महिन्यात तब्बल पंधरा दिवस बँका बंद, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सप्टेंबर महिना संपायला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. आता लवकरच ऑक्टोबर महिन्याला सुरुवात होईल, म्हणूनच आता अनेक जण पुढच्या महिन्यात करावयाच्या कामाची यादी करत असतील. तर यात बँकेशी संबंधित काही कामे असतील तर अगोदर बँकांना सुट्टी नेमकी कधी आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर पुढील महिन्यात बँकांना असणाऱ्या सुट्ट्या लक्षात घेऊनच तुम्ही तुमच्या कामाचे नियोजन आखायला हवे. तर पुढील महिन्यात दसरा, दिवाळी, नवरात्री असे अनेक महत्त्वाचे सण असल्यामुळे या महिन्यात तब्बल पंधरा दिवस बँका बंद असणार आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात तब्बल कोणत्या दिवशी बँका बंद असतील हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकूण पंधरा दिवस बँका बंद राहणार आहेत. तर प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला भारतीय रिझर्व्ह बँकेकडून संबंधित महिन्यात बँकेला किती सुट्ट्या असतील हे जाहीर केलं जातं. तर याच यादीनुसार ऑक्टोबर महिन्यात देशभरातील बँकांना एकूण पंधरा दिवस सुट्ट्या असतील. तर यामध्ये शनिवार आणि रविवार या दिवशी असणारी सुट्टी तसेच वेगवेगळ्या सणानिमित्त असणाऱ्या सुट्ट्यांचा समावेश आहे. तर ऑक्टोबर महिन्यात एकूण पंधरा दिवस बँका बंद असणार आहेत. मात्र या सुट्ट्या काही राज्यांना लागू असतील तर काही राज्यांना त्या लागू नसणार आहेत. म्हणजेच स्थानिक सण उत्सवाला लक्षात घेऊन आर बी आयने या सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहेत. तर या निवडणुकीमुळे तेथील बँका एक दिवस बंद असतील. तर गांधी जयंती, दुर्गापूजा, दसरा, लक्ष्मीपूजन, काटी बहु, दिवाळी अशा वेगवेगळ्या सणाच्या निमित्ताने बँकांना सुट्टी असणार आहे. तर ऑक्टोबर महिन्यात कोणकोणत्या दिवशी बँका बंद असतील जाणून घ्या. एक ऑक्टोबर विधानसभा निवडणुकीमुळे जम्मू आणि काश्मीरमध्ये बँका बंद असणार आहेत. तर दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीमुळे संपूर्ण देशात बँका बंद असतील. तर तीन ऑक्टोबर नवरात्रीमुळे जयपूरमध्ये बँका बंद असतील. तर सहा ऑक्टोबर रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील. तर दहा ऑक्टोबर दुर्गापूजा, दसर, महासप्तमी यामुळे अगरतळा, गुवाहाटी, कोलकाता, कोहिमा येथील बँका बंद असतील. तर अकरा ऑक्टोबर दसरा, महाअष्टमी, महानवमी, आयुध पूजा, दुर्गापूजा, दुर्गा अष्टमी यामुळे अगरतळा, बंगळुरू, भुवनेश्वर, चेन्नई, गंगटोक, गुवाहाटी, इम्फाळ इटानगर, कोहिमा, कोलकाता, पाटणा, रांची, शिलाँग या भागात बँका बंद असतील. बारा ऑक्टोबर विजयदशमी, दुर्गापूजा यामुळे पूर्ण देशात बँका बंद असतील. तर तेरा ऑक्टोबर रविवार असल्यामुळे संपूर्ण देशात बँका बंद असतील. तर चौदा ऑक्टोबर दुर्गापूजेमुळे गंगटोक येथील बँका बंद असतील. तर सोळा ऑक्टोबर लक्ष्मीपूजामुळे अगरतळा, कोलकाता येथे बँका बंद असतील. तर सतरा ऑक्टोबर महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त बंगळुरू, गुवाहाटी येथे बँका बंद असतील. तर वीस ऑक्टोबर रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील. तर सव्वीस ऑक्टोबर चौथा रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील. तर सत्तावीस ऑक्टोबर रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील. तर एकतीस ऑक्टोबर दिवाळीनिमित्त संपूर्ण देशातील बँका बंद असतील. दरम्यान या काळात बँका बंद असल्या तरी नेट बँकिंग आणि फोन बँकिंग चालू राहील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.